सोलापूर विमानतळावर सुरू असलेल्या विस्तार व विकास कामादरम्यान आज एक दुर्दैवी घटना घडली. खुदाई काम सुरू असताना एका कामगाराच्या डोक्यावर दगड पडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. निशांत राजू सुरवसे, वय अंदाजे, राहणार कुमठे, सिद्धार्थनगर, सोलापूर असं मृत कामगाराचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार विमानतळ परिसरात सुरू असलेल्या खुदाईच्या कामात निशांत हा काम करत असताना अचानक वरून दगड कोसळला आणि तो थेट त्याच्या डोक्यावर आदळला. गंभीर जखमी अवस्थेत निशांतला तातडीने होटगी रोडवरील मॅग्रस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला उपचारापूर्वीच मृत घोषित केले. घटनेची माहिती समजताच कुमठे गावातील ग्रामस्थ, नातेवाईक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने रुग्णालयात दाखल झाले. रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी झाली होती. संतप्त नातेवाईकांनी आणि नागरिकांनी संबंधित कंत्राटदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेची नोंद पोलिसात झाली आहे.